शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ याचं कारण असं होतं, आपण अ, चायना टेक्नॉलॉजी मक्का इकडे शेतकऱ्यांना लावलेली आहे. तर आपण आज अ, म, जरी गावात आलेलो होतो, तर ह्या शेतकऱ्यांना अ, पस्तीस अ, पस्तीस चोवीस इकडे मक्का लावलेली आहे पायनर कंपनीची. पण आपण कोणत्याही कंपनीची मार्केटिंग करीत नाही, पण जे रिअल असतं आपण ते शेतकऱ्याला दाखवत असतो. तर आपण या शेतकऱ्यांना एका ठिकाणी दोन दाणे टाकलेले आहे आणि तुम्ही मक्का बघू शकता, दोन दाणे टाकले असताना हे दोन्ही कंससुद्धा अं, सारखे आहे. आणि या शेतकऱ्यांना ॲक्च्युली एकरमध्ये साडेतीन बॅगा टाकलेल्या आहे. तर आपल्याला पायनर कंपनीबद्दल बोलायचं असं झालं, कारण अं, पायनर कंपनी आपण बघितलं एकदम अं, सारखे ताटा आणि मूळ घास करता बी व्यवस्थित आहे. तर आता कोणी कोणी काय होलं बा, तुम्ही आज पायनर पस्तीस चोवीसची मार्केटिंग करीत आहे, आपण कोणत्या कंपनीची मार्केटिंग करीत नसतो, पण जे रिअल असतं आपण ते शेतकऱ्याला दाखवत असतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला अं, बियाणं निवडीत असताना आपल्याला योग्य कंपनी निवडणं गरजेचं झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तरी आपण अं, पूर्ण प्लॉट बघू शकता, ती एकदम गिरनेरी आणि मूळ घास करता सुद्धा चांगला आहे. ॲक्च्युली शेतकऱ्याला अं, जवळपास चॅनल टेक्नॉलॉजी केल्या केली असल्यामुळे आणि जवळजवळ एक एका ठिकाणी दोन दाणे टाकल्या असल्यामुळे जवळपास अं, अं, अपेक्षा तरी मला असं वाटतं बस साठ पासष्ट क्विंटल एकरी उत्पन्न जाऊ शकतं. तर या या एकरी उत्पन्न जाऊ शकतं, तर आपलं बियाण्याचा बी खर्च वाढतो, पण आपलं उत्पन्न वा हे होत असतं. तर याच्यावर अं, कोणतंही अं, आळे आणि याचा काही प्रॉब्लेम झालेला नाही आहे. शंभर टक्के दोन्ही कंस तुम्ही सारखे बघू शकतात, अं, अं, पस्तीस चोवीसचे. अं, तर आपल्याला वाण अं, चांगलं निवडणं गरजेचं आहे. तर आपण शेतकरी मित्रांनो तर बघू शकता, आणि आपली ज अं, शेतकरी जनजागृती चॅनल आहे, कारण आपण शेतकऱ्याला जे सत्य गोष्टी अं, आपण पहिली अं, फवारणी याला आळीच्या आळीच्या नियंत्रणाकरता इमामॅक्टिन आणि एक अं, झिंकची फवारणी घेतली होती आणि आपण दुसरी फवारणी क्लोरो पाचशे पाच अशी फवारणी केली होती.
स्टार्ट.
शेतकरी मित्रांनो, आपण असं असं नियोजन केलं होतं. तर आपण अं, पूर्ण प्लॉट बघू शकता शेतकरी मित्रांनो, हिरवा आणि गिरनेरी झालेली आहे. आणि दहा सव्वीस सव्वीसच्या याला दोन गोण्या आणि नंतर वि- अं, वि- विर्याचं खताचं आपण अं, युरिया दोन गोण्या दिलेलं आहे. आपण खताचं याला एक एक नियोजन व्यवस्थापन केलेलं आहे शेतकरी.
करा सुरू.
कंस अं, ब- भरण्याच्या काळामध्ये आपण अं, पोटॅश आणि अं, युरिया दि- दिला होता. कारण कसं असतं, पोटॅशमुळे आपलं द- दाणे चांगले भरतात आणि अं, आपलं वजन आणि अं, न- ले- वीड जास्त येते. त्याकरता शेतकरी मित्रांनो, आपण असं असं नियोजन केलेलं आहे. आपलं शेतकरी जनजागृती चॅनलला अं, येणारे पु पु- पुढे व्हिडिओ बघण्याकरता शेतकरी मित्रांनो आणि अलग टेक्नॉलॉजी आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता शेतकरी मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.